नमस्कार. आज कंजाला गावाचा ओहनापाडा येथे आलेलो आहेत. या ठिकाणी टेटगे दादा आणि पोहले दादा वळवी हे इथे उपस्थित आहे. यांचे दोन्ही बंधूंचे राहते सहा घरांचं इलेक्ट्रिकच्या विद्युत शॉर्ट सर्किटमुळे घराला अचानक आग लागली आणि त्या आगीमध्ये त्यांचे सगळे राहते घरांचं सर्व जळून खाक झालेलं आहे. इथे कुठलीही वस्तू त्यांची शिल्लक राहिलेली नाही आहे. घरामधील अन्नधान्य आणि कपडे आणि घराचं सगळं लाकूड हे जळून खाक झालेलं आहे. त्यांच्यावर खूप मोठं संकट झालेलं आहे. आज या ठिकाणी प्रशास तहसील प्रशासनाच्या वतीने पंचनामा करण्यासाठी तलाठी हे पण उपस्थित झालेले आहे आणि पुढे महाराष्ट्र विद्युत विद्युत विभागाचे कर्मचारी पण येथे येऊन गेलेले आहेत. त्यांनी पण येथे पाहणी केलेली आहे. या कुटुंबावर जे काही नैसर्गिक संकट उद्भवलेले आहेत, या संकटामध्ये ते आता निराधार होऊन गेलेले आहेत. यांना प्रशासनाने वेळीच दखल घेऊन त्यांच्यापरी योग्य ती मदत पुरवठा व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही त्यांच्या वतीने प्रशासनाला कळवणारच आहे. परंतु या परिसराचा, या समाजाच्या काही घटकांनी सुद्धा आज त्या परिवारावर संकट आलेलं आहे, टेटगे दादा आणि पोहला दादा यांच्या परिवारावर. तर एक व्यक्तिभेद न करता त्यांना इथे जीवन दैनंदिन जीवन जगण्यासाठी त्यांना उभं राहता यावं यासाठी फुल नाही तर फुलाची पाकळी मदत करावी, जेणेकरून त्यातनं त्यांना एक निराधाराचा जो आधार निर्माण होईल. आणि आज त्यांना राहायला सुद्धा घर नाही. आज त्यांची वस्ती आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये झाडाखाली ते त्यांचा निवारा करता आहेत. त्यांच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. त्यामुळे परमेश्वर त्यांना या संकटामध्ये हिंमत देण्याचं आपण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि प्रशासनाकडे जेणेकरून आम्ही पाठपुरावा करतो की त्यांना जी मदत आहे ती मिळावी, यासाठी आज इथे आम्ही उपस्थित झालेलो आहे. धन्यवाद.